नमस्कार मित्रांनो, मी विशाल सोनवणे. तर महाराष्ट्रातील महिलांसाठी shilai machine योजना सुरू झालेली आहे. त्या योजनेमध्ये पात्रता काय ठेवण्यात आलेली आहे, सोबतच अटी आणि शर्ती काय आहेत आणि शेवटची तारीख आणि फॉर्म कुठे भरायचा आहे. तर भरपूर महिलांचे प्रश्न येत होते की पात्रता काय आहे, वयाची अट काय आहे. तर पूर्णपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून shilai machine योजनेचा अर्ज कसा करायचा ते बघून घेऊयात. जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून सुद्धा ठेवू शकता. तर चला बघूयात shilai machine योजनेची जी पात्रता ठेवण्यात आलेली आहे तर ती पात्रता काय आहे. तर पहिला मुद्दा, अर्जदार महिला भारत देशाची रहिवासी असली पाहिजे. म्हणजेच ही योजना महाराष्ट्रापुरती मर्यादित नसून पूर्ण भारतातील प्रत्येक नागरिकासाठी आहे, जो की पूर्णपणे फक्त तो भारत देशात रहिवासी असणारा असावा, म्हणजे सध्याच्या स्थितीला तो भारत देशामध्येच राहत असणारा असावा. अन्यथा तुम्ही भारताचे नागरिक आहात परंतु भारत देशाच्या बाहेर जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजेच महाराष्ट्रात असू द्या, भारतात असू द्या, तुम्ही कुठे जरी असाल तरी पण तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता पात्रतामधला दुसरा मुद्दा, तर अर्जदार महिलेचे वय 20 वर्ष पूर्ण असावे आणि 40 वर्षाच्या आतमध्ये त्या महिलेचं वय असणं गरजेचं आहे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचे वय कमीत कमी 20 वर्ष पूर्ण पाहिजे आणि 40 वर्षाच्या आतमध्ये तुमचं वय पाहिजे, तरच तुम्हाला shilai machine योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि तिसरी जी पात्रता आहे अगदी सर्वात महत्त्वाची, तर अर्जदार महिलेच्या पतीचे उत्पन्न 1,44,000पेक्षा कमी असावे. प्रत्येक महिन्याला तो 12,000 रुपयांपेक्षा कमी पगार घेत असावा. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमच्या घरातील कोणता जरी सदस्य नोकरीला असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. जर खाजगी कंपन्यांमध्ये जर कोण नोकरी करत असेल तुमच्या घरातील एखादा सदस्य, तर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. shilai machine योजनेची जी पात्रता आहे त्याच्यामधला तिसरा आणि अगदी महत्त्वाचा मुद्दा, जर तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला प्राधान्य देऊन सर्वात प्रथम तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे, नंतरच बाकीच्या महिलांना लाभ देण्यात येतो. तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे याचा एक पुरावा म्हणजे पूर्णपणे तुमचे उत्पन्न 1 लाखाच्या आतमध्ये आहे. केसरी असेल तर 1 लाखाच्या आतमध्ये आणि पिवळा असेल तर 15,000पेक्षा कमी तुमचं उत्पन्न आहे. हे सरकारच्या लक्षात येतं, त्यावेळेस तुमचा फॉर्म पात्र लगेच केला जातो. आता शिलाई मशीनचा लाभ काय भेटणार आहे, म्हणजे कशा पद्धतीने हा लाभ घेता येणार आहे ते सुद्धा बघून घेऊयात. पहिला मुद्दा बघू शकता, तर शिलाई मशीन खरेदी करण्यासाठी पात्र ठरणाऱ्या महिलांना शासनाकडून 15,000 रुपये रोख रक्कम दिली जाते. तर एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस तुमचा अर्ज पात्र ठरेल अगदी त्यावेळेसच तुम्हाला हे 15,000 रुपये तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या पैशातून शिलाई मशीन ही घ्यायची आहे. आता जो दुसरा मुद्दा आहे ते सुद्धा बघून घेऊयात. आता तुम्ही ज्यावेळेस पात्र ठरणार आहे त्यानंतर तुम्हाला शिलाई मशीन योजनेमार्फत ट्रेनिंगसुद्धा दिले जाते आणि त्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला दिवसाला 500 रुपये पगारसुद्धा दिला जातो. म्हणजे 15 ते 20 दिवसाचे कमीत कमी 7 ते 8 हजार रुपये तुम्हाला दिले जातात. सोबतच सर्टिफिकेटसुद्धा दिले जातं की तुमचे पूर्णपणे परफेक्ट प्रमाणामध्ये ट्रेनिंगसुद्धा झालेले आहे. त्याच्यामुळे शिलाई मशीनचा लाभ सर्वात महत्त्वाचा म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा पात्र ठरणे आवश्यक आहे. त्याच्यासाठी तुम्हाला सांगितलेल्या 3 गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायच्या आहेत तरच तुम्ही पात्र ठरणार आहात. आणि फॉर्म हा अगदी अचूक भरायचा आहे, कारण याच्यामध्ये परत एडिट करता येत नाही. आता तिसरा जो लाभ मिळणार आहे तो म्हणजे शिलाई मशीन योजनेसोबत इतरही नवीन शासनाच्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणत्या योजनेचा जर तुम्ही दुसऱ्या कोणत्या योजनेचा लाभ घेत होतात तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरता येत नव्हता. परंतु शासनाची ही योजना केंद्र सरकारची योजना आहे, त्याच्यामुळे शिलाई मशीन योजनेसोबतच इतरही तुम्ही शासकीय योजनांचा लाभ घेऊ शकता. त्याच्याच पुढे बघू शकता, शिलाई मशीन योजना ही केंद्राची योजना आहे, म्हणजे ही आपल्या महाराष्ट्र राज्याची योजना नाही, तर ही पूर्णपणे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना आहे, त्याच्यामार्फत राबवली जाणारी शिलाई मशीन योजना आहे. म्हणजे ही केंद्राची योजना आहे, त्यामुळे सर्व पात्र महिलांना 15,000 रुपये तर देण्यातच येतात, परंतु इतरही केंद्रांच्या योजनांचा लाभ प्राथमिक स्वरूपामध्ये देण्यात येतो. ते एक गोष्ट लक्षात घ्या, केंद्र सरकारची योजना असल्यामुळे तुम्हाला महाराष्ट्रातील दुसऱ्या योजनांचा सुद्धा लाभ घेता येणार आहे. सोबतच महिलांना वेगवेगळ्या योजनांचा लाभ देऊन त्यांना अधिक प्राधान्य देऊन सक्षम बनवणे हे शासनाचे उद्दिष्ट असते. त्याच्यामुळे शिलाई मशीन योजनेचा लाभ तुम्ही अत्यंत आवश्यक पद्धतीने घेतलाच पाहिजे, कारण हा फॉर्म तुम्हाला कुठेही पैसे देऊन भरायचा नाही, तुमच्या मोबाईलवरती तुम्ही भरू शकता. सोबतच शिलाई मशीनची जी पात्रता आहे त्याच्यातला चौथा मुद्दा, ते एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही पात्रतेमध्ये बसत असाल तर फॉर्म भरा, अन्यथा तुमचा फॉर्म रिजेक्टेड होणार आहे. आता जी चौथी पात्रता आहे ती म्हणजे जर एखादी महिला विधवा असेल, सोबतच अपंगत्व असेल आणि महिला निराधार असेल तर त्या महिलांना या योजनेचा थेट लाभ घेता येतो. म्हणजे जशा पद्धतीने मेरिट लागतं अगदी त्याच पद्धतीने जी महिला विधवा, अपंगत, निराधार आहे तर अशा महिलांना वेगळ्या स्वरूपामध्ये म्हणजे थेट त्यांना लाभ घेता येतो. कोणतेही त्यांना वेटिंगमध्ये ठेवता येत नाही. डायरेक्टली अपंगत्व महिला असेल, निराधार महिला असेल, त्यांचा जर फॉर्म आला तर लगेच तो फॉर्म पात्र केला जातो. त्याच्यामुळे अपंगत्व असेल, काही गोष्टी असतील तर त्यासुद्धा तुम्ही टाकायच्या आहेत आणि अपंगत्वचं सर्टिफिकेटसुद्धा जोडून द्यायचं आहे.
शिलाई मशीनची जी कागदपत्रे आहेत ती बघून घेऊयात. सर्वात महत्त्वाची कागदपत्र म्हणजे तुम्ही सर्व कागदपत्रे अपडेट केलेली असावीत. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणं सुद्धा गरजेचं आहे. आता जे पहिलं आहे ते म्हणजे आधार कार्ड. आता हे कागदपत्र सर्वांकडे असणारच आहे. आधार कार्ड नसेल तर मतदान कार्डसुद्धा चालतं आणि जरी मतदान कार्ड नसेल तरी पॅन कार्ड असलं तरी पण चालते. फक्त ओळख पटवण्यासाठी या तिन्हीमधलं एक कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सोबतच तुमच्या वयाचा दाखला लागणार आहे. वयाचा नसेल तर तुमच्या जन्माचा दाखला दिला तरी पण चालू शकतो. शिलाई मशीनची जी कागदपत्रे आहेत त्याच्यातलं तिसरं कागदपत्र पासपोर्ट साईज फोटो. तर दोन आपल्याला छोट्या आकाराचे जे फोटो असतात, जे आपण फॉर्मवर चिटकवतो, ते दोन फोटो लागणार आहेत. चौथं जे कागदपत्र आहे ते म्हणजे आपला मोबाईल नंबर. आपला 10 अंकी चालू मोबाईल नंबर द्यायचा आहे. जर तो आधार कार्ड लिंक असेल तर तो दिला तरी चालू शकतो. सोबतच पाचवं जे कागदपत्र आहे ते म्हणजे बँक खाते पासबुक. तुमचं नॅशनलचं असू द्या किंवा इतर असू द्या, कारण योजनांचा लाभ घेण्यासाठी नॅशनलचं खातं असलं तर चांगलंच आहे. आणि सहावं म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. तर तुमचे जात प्रमाणपत्र इथं जोडायचं आहे, हे पूर्णपणे आवश्यक आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर काढलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. आता सातवं कागदपत्र आहे, जर महिला विधवा असेल तर विधवा सर्टिफिकेट जोडून द्यायचं आहे. तर तुम्हाला विधवा सर्टिफिकेट पूर्णपणे तुमच्या गावातील ग्रामपंचायतमधून भेटून जातं. आणि आठवं जे आहे, जर महिला अपंगत्व असेल तर अपंगाचं सर्टिफिकेटसुद्धा जोडून द्यायचं आहे, कारण अपंगत्व किती टक्क्यामध्ये आहे हे सुद्धा शासन चेक करतं. त्याच्यानंतरच तुम्हाला शिलाई मशीन योजनेचा लाभ दिला जातो. आता तुमच्या मनामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न असेल की ही शिलाई मशीन योजना पूर्णपणे कशी भेटणार आहे. तर शिलाई मशीन तुम्हाला पूर्णपणे या योजनेसाठी फॉर्म भरावा लागणार आहे. आता हा फॉर्म पूर्णपणे ऑनलाईन आहे. आधी ऑफलाईन होता, परंतु आता याचे ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. आता ऑनलाईन कसा भरायचा आहे ते सुद्धा बघून घेऊयात. तर शिलाई मशीन योजना कशी भेटणार, तुमच्या मनामधला सर्वात महत्त्वाचा प्रश्न. त्याची ऑफिशियल वेबसाईट आहे https://pmvishwakarma.government.in. या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर या फॉर्ममध्ये कशा पद्धतीने तुम्हाला सबमिट करायचं आहे ते सुद्धा बघून घेणार आहोत. परंतु शिलाई मशीन योजना ही कोणासाठी आहे हे लक्षात घ्या, त्याच्यानंतरच फॉर्म भरा, कारण काही गोष्टी लक्षात घेतल्या तरच तुमचा फॉर्म पात्र ठरू शकतो. तर देशातली आर्थिकदृष्ट्या गरीब असणाऱ्या नागरिकांना सक्षम बनवणे, सोबतच महिलांना स्वतःचा उद्योगधंदा करता यावा यासाठी योजना सुरू केलेली आहे. आणि या नागरिकांकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे अशा नागरिकांना पूर्णपणे दारिद्र्य रेषेखाली धरले जाते. त्याच्यामुळे अशा नागरिकांना प्रथम स्वरूपामध्ये भरपूर योजनांचा लाभ दिला जातो. त्याच्यामुळे शिलाई मशीन योजना रेशनधारकांसाठी सुद्धा आहे. ते एक गोष्ट लक्षात घ्या, रेशनधारक म्हणजे पिवळे आणि केसरीच का, तर त्यांचे उत्पन्न पिवळ्यांचे 15,000पेक्षा कमी असते आणि केसरी रेशन कार्डधारकांचे उत्पन्न 15,000पेक्षा जास्त आणि 1 लाखांपेक्षा कमी असते.
कारण याची उत्पन्नाची मर्यादा 1.5 लाखांपर्यंत ठेवण्यात आलेली आहे. जरी तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल तरी पण तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे आणि पूर्णपणे योजनेचा लाभ घेता येणार आहे. जर तुम्हाला फॉर्म भरताना काय अडचण येत असेल, वेगवेगळ्या गोष्टींचे अपडेट पाहिजे असेल तर नक्की कमेंटद्वारे विचारा, मी तुम्हाला नक्की प्रयत्न करेल उत्तर द्यायचा. तर चला भेटूयात एका उद्याच अशा नवीन योजनेमध्ये.